निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
काल पहाटे घारगाव पोलीस स्टेशन हद्दीतील दरेवाडी या गावामध्ये यातील जो जखमी इसम आहे संतोष कारंडे आणि त्यांचा पुतण्या विशाल कारंडे या दोघांनाही झोपलेले असताना त्यांच्या डोक्यामध्ये तोडी वगैरेने घाव घालून त्यांना जखमी केलेले होते. त्या जखमींना संगमनेर येथे हॉस्पिटलमध्ये ते उपचार घेत असताना आपण त्यांचे स्टेटमेंट वगैरे रेकॉर्ड केलेले आहेत. प्रथमदर्शनी हा एक अज्ञात व्यक्तीने त्यांना मारहाण केल्याचे दिसत होते, परंतु घारगाव पोलिसांनी यामध्ये बारकाईने तपास केलेला आहे आणि यातील जो आरोपी आहे किसन विलास श्रीराम राहणार सेंडेवाडी यास ताब्यात घेतलेला आहे आणि त्याने गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. त्याला या गुन्ह्यामध्ये अटक देखील करण्यात आलेली आहे. यातील जो आरोपी आहे तो यांचा मेहुणा किंवा दाजी किंवा बहिणीचा पती आहे आणि त्याने देखील कौटुंबिक वादातून किंवा घरगुती वादातून या त्याच्या साल्याचा आणि त्याच्या भाच्याचा डोक्यामध्ये घाव घालून त्यांना जखमी केलेला आहे. पोलीस या गुन्ह्याचा देखील पुढील तपास करत आहेत.